पनीर पकोडा बनवण्यासाठी आपण घेतले आहे फ्रेश ताजे पनीर. त्याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला पकोडा टेस्टी आणि लवकर तो शिजला जाईल. तर आता आपण बेसन पीठ घेऊया एका बाउलमध्ये. त्यावर आपल्याला घालायचे आहे हळद, जिरं, ओवा, कोथिंबीर आणि लसूण आणि लाल मिरचीचं वाटण. तर हे सर्व छान मिक्स करून घेऊया. यामध्ये हवं त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचे. जास्त पातळ किंवा जास्त जाडसर होईल असा घोळ तयार नाही करायचा आहे आपल्याला, तो मध्यम स्वरूपात तयार करायचा आहे. चवीपुरतं मी मीठ घालून घेतलं आहे आणि आता छान ते मिक्स करून घ्या. तर आता आपला घोळ परफेक्ट झालेला आहे. यामध्ये पनीर डीप फ्राय करायचे. तर मी एकीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि खाली आपला हा घोळही छान तयार झाला आहे. तर तेल छान गरम झालं आहे की नाही म्हणून मी आधी एक पीस टाकून पाहिला, तर एकदम छान गरम झाले तेल. तर आता आपण बाकीचंही पनीर भजी करून घेऊया. खूप टेस्टी लागतात ही भजी, नक्की ट्राय करून पहा. तर आता आपल्याला ती छान तळून करून तळून घ्यायची आहेत. तर दोन्ही बाजूनी चांगली आपल्याला ती तळून झाल्यानंतर मी बाहेर काढणार आहे. तर सगळे पकोडे आता मी तेलामध्ये घातलेत आणि गरम गरमच खा. तर आता आपले हे पकोडे तळून तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान असे लालसर होईपर्यंत आपण ते तळून घेतलेत. तर आता चाळणीवर आपण ते काढूया आणि व्यवस्थित त्याचं तेल निथळून घ्यायचं आहे. पाहू शकता छान अशी सोनेरी रंगावर तळून झालेली आहेत. आणि याबरोबर तुम्ही सोबत द्या टोमॅटो सॉस. छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर आता एन्जॉय करूया हे पकोडे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.